शेतकऱ्याला जे पैसे लागतील ते देऊ, कुणाचाही नाराजी आम्ही घेणार नाही.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्व काही दिलासा देणाऱ्या अपडेट देखील आलेल्या आहेत. सर्व बातम्या पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पहिली सर्वात मोठी दिलासा देणारी अपडेट देखील पाहायला मिळत आहे. त्यापूर्वी पीक विम्याबाबतची बातमी. हिंगोलीत बोगस पीक विम्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये अशी स्थिती बऱ्याच ठिकाणी दिसून येत आहे. सध्या स्थितीला डुप्लिकेट विमा प्रकरण गाजले. स्वबळावर लढायला मनगटात ताकद लागते, एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांना सनसनी टोला. त्यांनी असे सांगितलेले आहे की स्वबळावर लढायला मनगटामध्ये ताकद लागते, असा एकनाथ शिंदेचा टोला. पीक विम्याबाबत दिलासा देणारी अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम होणार लवकरच जमा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता दिलासा देणारी अपडेट ही राज्य सरकारकडून आलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पीक विम्याचा लाभ होणार आहे. आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत, जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळतील. मी जिल्ह्यांची नावे जी आहेत ती वाचून देखील सांगणार आहे. त्यातल्या त्या सध्या स्थितीला आता कालपासून पीक विमा वितरण सुरू झाल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला सविस्तर अपडेट देखील आपण लवकरच व्हिडिओच्या पुढे देणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर बीड, लातूरमध्ये देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून सबस्क्राईब करा. लग्न सराईमुळे शेतमालाची बाजारात विक्री वाढली, अशी आहे शेतमालाची आवक. तुरीची विक्री जर पाहायला गेलं तर 715 क्विंटलपर्यंत झालेली आहे. तसेच सोयाबीनच्या दरामध्ये अजून देखील वाढ नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार ट्रॅक्टर व इतर यंत्रांचे अनुदान. शासनाने दिले 15 कोटी 15 लाख रुपयांच्या निधी वितरणास अखेर मान्यता. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा. भावामध्ये घसरण, सोयाबीन उत्पादन खर्च देखील वाढला. दिवसेंदिवस भावात घट होत असून दर आणखीन देखील खाली जातील ही शेतकऱ्यांना जी आहे ती भीती आहे, कारण की सोयाबीनच्या दरामध्ये अजून देखील चांगल्या प्रमाणात वाढ नाही. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला 4000 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच कमीत कमी दर 1500 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, इनोवेज 108 सोयाबीन उत्पादकांसाठी चांगली उपयुक्त व्हेरायटी. शेतकरी मित्रांनो, जिल्हा यवतमाळ, तालुका उमरखेड या ठिकाणी देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये याचे पीक घेतलेले आहेत. मोठ्या प्रमाणात बुडापासून शेंड्यापर्यंत भरघोस शेंगा देखील लागतात व 2024मध्ये उपयुक्त यशस्वी ठरलेली सोयाबीन आहे. पांढऱ्या फुलावाली इनोवेज 108 ही सोयाबीन.
अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून पहिल्या क्रमांकाचा जिल्हा बीड देखील पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा आपण पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी असेल, अनुदान असेल याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना खूप दिवसांपासून होती. मात्र ती प्रतीक्षा अखेर शेतकऱ्यांची संपलेली असून प्रति हेक्टरी 13,000 पेक्षा अधिक रक्कम काही शेतकऱ्यांना मिळत चाललेली आहे, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10,000 रुपयांपर्यंतचे पैसे येत असल्याने शेतकऱ्यांना काही ना काही आता फायदा देखील होत चाललेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी तसेच अनुदान वाटप होत असल्यामुळे राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेशातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. अजून काही जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहू. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, तूर खरेदीची नोंदणी आजपासून सुरू, पणन मंत्र्यांनी दिली महत्त्वाची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या 2 दिवसांपासून तसेच काही महिन्यांपासून तुरीच्या दरामध्ये कमालीची घसरण झालेली आहे. राज्यामध्ये तुरीला चांगला दर अजून देखील मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण आहे. चांगला दर मिळावा अपेक्षा. महत्त्वाचे अपडेट आहे. बनावट पीक विमा उतरवणाऱ्यांचे जाळे राज्याबाहेरही पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात आता कडक कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेमध्ये तब्बल 4 लाखांहून अधिक बनावट पीक विमा अर्ज बाद केल्यानंतर परभणी जिल्ह्यात महसुली क्षेत्र नसतानाही पीक विमा उतरवण्यात आल्याचे उघड आलेले आहे. ही स्थिती परभणी, बीड जिल्ह्यात देखील मोठी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा नुकसान भरपाईबाबत अजून काही जिल्ह्यांचे अपडेट आपण देणारच आहोत. त्यातले त्यात कर्जमाफीबाबत देखील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्या अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. त्यातली त्यात अजित पवारांकडून देखील मोठी अपडेट ही कर्जमाफीकडून आलेली असल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. कारण की 2024-25 खरीप हंगामामध्ये नुकसान होऊन पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसानीचा पीक विमा अजून मिळालेला नाहीये. विमा कंपनी टाळाटाळ करीत आहे. त्यातली त्यात कर्जमाफी देखील लवकर न झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला नाहीये. मात्र आता कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करू असं देखील फडणवीस साहेबांनी सांगितले. महत्त्वाचे अपडेट आहे. देशामध्ये हमीभावाने 14 लाख टन सोयाबीनची खरेदी पूर्ण. महाराष्ट्र, राजस्थानला मुदतवाढ. देशात यंदा सोयाबीनची विक्रमी खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर नाफेडची खरेदी जास्त असून राज्याने खरेदी हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. देशामध्ये 14 लाख टन खरेदी झाली आहे पूर्ण.
अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडकीने लुटले 3000 कोटी रुपये. राज्यात 2 कोटी 39 लाख लाडक्या दारिद्र्य रेषाखाली पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट असून राज्यात 2 कोटी 39 लाख लाडक्या दारिद्र्य रेषेखाली ह्या दिसून येत असल्याची माहिती मिळत आहे. हप्त्याचे देखील वितरण काही ठिकाणी सुरू झाल्याची माहिती. कर्जमाफी कधी, शेतकरी आहेत प्रतीक्षेत. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने सत्तेस आल्यास शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असे सांगितलेले होते, असे आश्वासन दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर यावर बँकांच्या वतीने सांगण्यात आले की प्रत्येक वर्षी 30 ते 40% कर्ज वसूल होते, परंतु कर्जमाफीच्या घोषणेने कर्ज भरण्याशिवाय शेतकऱ्यात संभ्रम. अतिशय महत्त्वाचे अपडेट. सरकारने अखेर शब्द पाळला. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास झाले आहे सुरुवात. प्रत्येकी 1500 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वाटप सुरू झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याचे निर्णय महायुतीने केला होता. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकऱ्यांना 535 कोटींची पीक नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना चांगला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आलेली असून शेतकऱ्यांना 535 कोटींची पीक नुकसान भरपाई ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. मकरंद पाटील. नैसर्गिक आपत्ती 5.30 लाख जणांना आता लाभ भेटणार आहे. त्यातले त्यात नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने हे पाऊल उचललेले असून 535 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जमा करण्यात येणार असल्याची माहिती सध्यास्थितीला मिळत आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा ही राज्यातील शेतकऱ्यांची आता संपणार आहे, कारण की शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईची देखील प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, टोमॅटोचा भाव कोसळला. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षाही मिळतोय कमी बाजारभाव. टोमॅटोचा बाजारभाव मागील काही आठवड्यांपासून कमी झालेला आहे. बाजारातील आवक वाढल्यानंतर भाव पडलेले आहेत. सध्या बाजारावर टोमॅटोला 500 ते 9000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला दरात अपेक्षित अशी वाढ न झाल्यामुळे शेतकरी वर्ग हा नाराजच आपल्याला दिसून येतो आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच पैसे होणार जमा. नमो शेतकरी योजना, PM किसान योजनेचे 4000 रुपये मिळणार शेतकऱ्यांना. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठीही राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून PM किसान व नमो शेतकरी योजना पाहायला मिळत आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देखील होत असतो. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट म्हणजे लवकरच आता याचे वितरण केले जाणार असून शेतकऱ्यांना एक काम तात्काळ करणे गरजेचे राहील अशी माहिती येत आहे. शेतकऱ्यांनी आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC पूर्ण करून घ्यावी. तसेच PM किसानचे स्टेटस तपासण्यासाठी योजनेचे अधिकृत वेबसाईटवर जाऊन होम पेजवरील फार्मर कॉर्नरवर क्लिक करा. त्यानंतर स्टेटस समजून घ्या. क्लिक केल्यानंतर तुम्ही जे आहे ते पूर्ण काम देखील करू शकता व त्यातले त्यात हप्त्याचे पैसे ते शेतकऱ्यांसाठी येण्याकरिता eKYC करणे देखील गरजेचे राहील, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हप्ता भेटण्याच्या आधीच 10 ते 15 दिवस अगोदर eKYC करा. शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीत मतभेद, 5,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार. सध्या निवडणुका झालेल्या आहेत, मते मिळाली असे देखील काहींकडून आरोप येत आहेत. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, महायुती सरकार कर्जमाफी करणार असं सुद्धा मुख्यमंत्री साहेब देवाभाऊ म्हटलेले आहेत. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून हे अपडेट आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज नाहीये. त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, आश्वासन पूर्ण करणार आहोत. शासनाबरोबरच पीक विमा कंपनीचे देखील हातवर. आता कापणी होऊन शेतात असलेल्या पिकांना कोंब फुटून येणाऱ्या सरासरी उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. शासन स्तरावर नुकसानग्रस्त क्षेत्रातील पिकांची पाहणी करून जे आहे ती पंचनाम्यांचे सोपस्कार पूर्ण करण्यात आले. मात्र अद्यापपर्यंत शेतकरी वर्गाला एक रुपयाची मदत मिळाली नसल्याची तक्रार सध्या होत आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट, राहता बाजार समितीमध्ये कांदा 3000 रुपयामध्ये पाहायला मिळत आहे. राहता बाजार समितीमध्ये शुक्रवारी कांद्याला प्रति क्विंटल 3000 रुपयांपर्यंत भाव मिळालेला आहे. कांद्याच्या दरामध्ये अपेक्षित अशी वाढ बऱ्याच ठिकाणी दिसून आलेली नाहीये. मात्र राहता बाजार समितीमध्ये 30 रुपये किलोचा दर सध्या मिळतोय. अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण कर्जमाफीबाबत देखील पाहिलेले आहे. पीक विमा देखील कुणाला मिळणार, नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगितलेली आहेत. त्यातली त्यात आता एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाहावीच लागणार आहे, कारण की राज्यामध्ये 1 फेब्रुवारी नंतर राज्यात हलकसं पावसाळी वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज आहे. विजांसह काही ठिकाणी पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचे अपडेट सध्या स्थितीला तरी पाहायला मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.